प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज loktantra.
ने निवडणुकीच्या तारखा जाहीर केल्याने या ठिकाणी नगर निवडणुकीची रणधुमाळी जी आहे सुरू झालेली आहे आणि गेल्या चार वर्षापासून या ठिकाणी नगरपालिकेचा कारभार हा नगराध्यक्षाशिवाय आणि नगरसेवकांशिवाय जो आहे सुरू होता. प्रशासक त्या ठिकाणी काम करत होता आणि आता पुन्हा एकदा या ठिकाणी नगरपालिका निवडणुकीला सामोरं जात आहे आणि शहरामध्ये या निमित्ताने अनेक प्रश्न आहे. लोकांच्या मनामध्ये असलेला नगराध्यक्ष नेमका कोण आहे आणि म्हणून हे जाणून घेण्यासाठी आम्ही येवले शहरातील भाजी मंडई गाठली आहे आणि या ठिकाणी येवले शहरातील जे नागरिक आहे, मतदार आहे, त्यांच्या प्रतिक्रिया आम्ही जाणून घेणार आहोत. तर लोकांना नेमका कशा प्रकारचा जो आहे नगराध्यक्ष हवा आहे. या ठिकाणी एक शहरातील नागरिक आहे, मला हे सांगा, तुमच्या मनातील नगराध्यक्ष कसा हवा आहे?
आमच्या हिशोबाने नगराध्यक्ष असा असावा का त्यांनी येवले शहरासाठी साफ पाणी द्यावे आणि की ज्या मोडकळीस पडलेल्या जागा आहे नगरपालिकेच्या त्याचा विकास करावा. आणि बा आज मंगळवारचा बाजार भरण्यासाठी जागा उपलब्ध नाही. आजपर्यंत नगरपालिकेने कुठलीही जागा विकत घेतलेली नाही आणि बाजार चांगला व्यवस्थित बसवलेला नाही. यामुळे आर्थिक नुकसान लोकांचं होतं आहे, पण याकडे प्रशासनाचं अजिबात लक्ष नाही आहे.
किमान त्यांनी सुविधा देताना या ठिकाणी चांगल्या प्रकारचं पाणी त्यांना द्यावं दिलं जावं, त्याचप्रकारे मोडकळीस आलेल्या ज्या जागा आहे त्याचा विकास व्हावा, त्याचप्रमाणे बाजारासाठी आठवडे बाजारासाठी किमान जागा खरेदी करून त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचा बाजाराची त्यांना व्यवस्था करून द्यावी. त्या ठिकाणी दुसरा नागरिक आहे, काय नाव सांगा मला तुम्ही?
माझं नाव मुन्ना तांबोळी.
अच्छा, काय वाटतं तुम्हाला यंदाचा जो आहे नगरपालिकेचा नगराध्यक्ष कसा हवा?
नगराध्यक्ष गावचा विकास करणारा हवा, स्वतःचा विकास करणारा नको आहे. आणि आत्ताच आमचे मित्र अमोल भाऊ यांनी सांगितलं का स्वच्छ पाणी मिळावं, पाणी स्वच्छ मिळावं, एक दिवसाआड पाणी मिळावं, जेणेकरून महिलांचे हाल होणार नाही. रस्त्यांचा विकास तर आपल्याकडे भरपूर झालेला आहे. आणि इतर ज्या काही गोष्टी आहे ज्या चार वर्षापासून नगरसेवक नगराध्यक्ष नाहीत, त्या गोष्टी अडल्यामुळं आता त्या गोष्टी पूर्ण होण्यासाठी नगरसेवक नगराध्यक्ष हवे आणि ते आपल्याला मिळणार आहे. लवकरात लवकर जे आपले नेते मंडळी आहे त्यांनी चांगल्यातला चांगला उमेदवार द्यावा. जो उमेदवार असा असावा का त्यांनी स्वतःचा विकास बाजूला ठेवून गावाचा विकास केला पाहिजे, अशी आमची पूर्ण येवलेकरांची इच्छा आहे.
एकदम चांगली भूमिका या ठिकाणी यांनी मांडली आहे. सांगितलेलं आहे का स्वतःचा विकास करण्यापेक्षा शहरा शहराचा विकास करणारे या ठिकाणी त्यांना नगराध्यक्ष हवा आहे. दुसरे नागरिक आहे, नाव सांगा मला.
हुसेनभाई.
हुसेनभाई, काय म्हणता, कसा पाहिजे नगरा नगराध्यक्ष?
नगराध्यक्ष एकदम चांगला असावा, असा असावा का पाच वर्षे लोकांसंग संपर्क साधावा आणि घरात बसून नाही राहावा.
नाही तर असे असे नगराध्यक्ष आले का पाच वर्ष फक्त रामराम करताय, पाच वर्षानंतर येत नाही, पाच वर्षे भेटत नाही, काही नाही. असा नगराध्यक्ष नाही पाहिजे. नगराध्यक्ष अशा माणसाला निवडून द्या का तुम्ही ऑफिसमध्येच बसावा आणि जनता आली जनतेचं काम करायला लगेच उठून जावा, असाच नगराध्यक्ष पाहिजे.
जनतेचं काम करणारा नगराध्यक्ष त्यांना हवा आहे. या ठिकाणी बघा उसळ विक्रेता आहे. काय नाव आहे भाऊ तुमचं?
रमेश भाऊसिंग लकारे.
मतदान आहे का तुमचं इथं?
हो, मतदान आहे.
कसा नगराध्यक्ष पाहिजे आपल्याला?
आम्हाला नगराध्यक्ष असा पाहिजे का जो समाज उपयोगी, प्रत्येक घटकापर्यंत पोहोचणारा नगराध्यक्ष आम्हाला हवा आहे. फक्त वेळ काढू पाण्याचा नगराध्यक्ष नको आहे. आणि इथं येवल्याच्या भाजी मंडईचा प्रश्न आहे, तो शनी पटांगणातच भाजी मंडई पाहिजे.
म्हणजे या ठिकाणी यांची
या ठिकाणी भाजी मंडई पाहिजे. जो नगराध्यक्ष आम्हाला आम्हाला पाठिंबा देईल ह्या जागेसाठी, त्याला आम्ही संपूर्ण ब- भाजीपाला विक्रेते आम्ही मतदान करणार आहोत आणि त्याच्या मागे आम्ही उभे राहणार आहोत. आणि ज्याची ज्या नगराध्यक्षाची मागणी पाठीमागे बाजार आठवडे बाजारात जाण्याची प पाठवण्याची तयारी असेल तर त्या नगराध्यक्षाच्या आम्ही मागे नाही.
म्हणजे या ठिकाणी हा जो आठवडे बाजार आहे तो या ठिकाणी या शनीपट बाजारामध्येच भरला पाहिजे अशी या ठिकाणी यांची मांडणी आहे. आणि म्हणून अनेक जे आहे या ठिकाणी मतदार आहेत आणि त्यांच्यासुद्धा आपण या ठिकाणी प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. मला हे सांगा, या ठिकाणी ताई आहेत. <clears throat> ताई, आपण किती दिवसापासून हा व्यवसाय करता?
भरपूर दिवस, सहा सात वर्ष झाले.
अच्छा, तर कसा नगराध्यक्ष हवा आहे आपल्याला?
चांगला.
बोला ना.
चांगला चांगला.
चांगला म्हणजे नेमकं चांगला म्हणजे काय, दिसायसाठी चांगला पाहिजे का?
सगळे सगळ्या सगळ्या सुविधा करण्यासाठी.
अच्छा, म्हणजे तो चांगल्या प्रकारच्या सुविधा देणारा या ठिकाणी नगराध्यक्ष हवा आहे. आपण अनेक ज्या या ठिकाणी ज्या आहे मावशी आहे त्यांच्याशी बोलणार आहोत. वयस्कर आहे माई, आई वय किती आहे तुमचं?
अडुसष्ट.
अडुसष्ट. नगराध्यक्ष कसा पाहिजे तुम्हाला आता?
आहे ना आमचाच भाऊ येईल.
कोण भाऊ आहे?
दत्ता निकम.
दत्ता निकम. अच्छा, म्हणजे तुम्ही दत्ता निकमला मतदान करणार. पण अजून तर मतदानासाठी कोणी कॅन्डिडेट उभा राहिलेला नाही.
नाही अजून, बघू आता.
बघू आता. अच्छा, जर समजा त्यांना नाही मिळालं तर कसं पाहिजे मनातला उमेदवार?
पण असं हां चालू आता त्यांच्या पक्षाचे कोण राहत हे कोणी पाहून.
अच्छा, म्हणजे त्यांनी जे आहे त्यांच्या पक्षाबरोबर या ठिकाणी जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. अनेक या ठिकाणी जे आहे उमेदवार <clears throat> मतदार आहेत त्यांच्याही आपण या ठिकाणी पत तुम्हाला मतदान है क्या?
आहे ना.
है. अच्छा, कैसा नगराध्यक्ष चाहिए आपको?
हमको भुजबळ साहब.
भुजबळ साहब. अच्छा, यांनी आपली प्रतिक्रिया या ठिकाणी दिलेली आहे. त्यांना जो या ठिकाणी भुजबळ साहेबांचा प्रतिनिधी असेल त्यांना ते उमे मतदान करणार आहे. भाऊ इथले का तुम्ही? खेड्यावरचे आहेत. अ, या ठिकाणी हे भाजी विक्रेते आहेत, त्यांचे या ठिकाणी जे आहे दुकान लावलेले आहे. त्यांच्याकडनं आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत का नेमका त्यांच्या मनातील जो आहे कशा प्रकारचा नगराध्यक्ष त्यांना हवा आहे. नाव सांगा तुमचं.
मोईन शेख.
मोईन शेख. कसा नगराध्यक्ष पाहिजे आपल्याला?
भुजबळ साहेब.
भुजबळ साहेब. म्हणजे नगराध्यक्ष कसा हवा आहे ते सांगा मला. भुजबळ साहेब नाही आहे या ठिकाणी, ते आमदार आहेत. तुम्हाला नगराध्यक्ष कसा हवा आहे?
नगराध्यक्ष
नेम किमान काम करणारा पाहिजे,
काम करणार पाहिजे काम.
काम करणारा पाहिजे की कारण या ठिकाणी या निवडणुकीमध्ये शहराचा विकास करणारा, शहराची ज्याच्याजवळ ब्ल्यूप्रिंट आहे अशा प्रकारचा मतदार नगराध्यक्ष त्यांना हवा आहे. भाऊ, नाव सांगा तुमचं.
ज्ञानेश्वर कारभारी राऊत.
अच्छा, तुम्ही जे आहे आता आपल्या येवला नगरपालिकेची निवडणूक लागली आहे आणि त्यामुळे तुम्हाला आता तुमचा नगराध्यक्ष निवडावा लागणार आहे. कशा प्रकारचा नगराध्यक्ष पाहिजे?
चांग चांगल्यापैकी पाहिजे,
चांगल्यापैकी म्हणजे नेमकं कसा पाहिजे?
काम करणारं पाहिजे सर.
काम काय काम करणारा पाहिजे?
गावाचा विकास व्हायला पाहिजे सर.
काय काम नेमकं काय विकास पाहिजे?
जे बी असन ते काम व्हायला पाहिजे.
अच्छा, अनेक कामं जे आहे भुजबळ साहेबांच्या माध्यमातून अनेक विकास कामं झाली आहेत. आता काय कामं उरली आहेत तुमची?
हां, आ काही कामं बाकी राहिले तर,
काय कामं अपूर्ण राहिली आहेत?
काही इतर राहिले असेल चुकून तर ते कर केले पाहिजेत असं.
हां, म्हणजे जी अपूर्ण कामं आहेत ती सुद्धा या ठिकाणी पूर्ण. पण या ठिकाणी पुन्हा एका वेगळ्या दुकानावर आलेलो आहोत आणि त्या ठिकाणी ते विक्रेते आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. मला हे सांगा, आता नगरपालिकेची निवडणूक लागली आहे आणि म्हणून तुम्हाला कशा प्रकारचा नगर अध्यक्ष हवा आहे?
अध्यक्ष काम करणार.
नेमकं काय काम करणार? अनेक कामं तर शहरामध्ये झाली आहेत.
सगळे रस्त्याचे कामं झाले पाहिजे, सर्व कामं झाले पाहिजे.
अच्छा, मग आतापर्यंत कामं झाली नाही का?
सगळ्यांचे झाले कामं.
मग आता का कोणते रस्त्याचे काम
काही राहिलेले झाले पाहिजे, काही ठिकाणी नाही झाले ना, काही ठिकाणी राहते.
म्हणजे एकच काम आहे का येवल्यामध्ये फक्त रस्त्याचं काम?
भर भरपूर हा भरपूर भरपूर काम आहे ना रस्त्याचे कामं.
काय काम आहे सांगा ना मला, काय काम आहे?
काही आणि जर समस्या सोडल्या पाहिजे गरिबांच्या, सगळं झालं.
अच्छा,
ते आमच्याकडे दुर्लक्ष करू राहिलेले आहे. आमदार असो, नगरसेवक असो, कोणी असो, कोणी आमचं ऐकायलाच तयार नाही आहे भाड्याच्या बाबतीत. तर आम्हाला भाडं भरणं नाकेदम आलेलं आहे. अक्षरशः पैसेसुद्धा तेवढे निघत नाही आमचे नऊ नऊ हजार रुपये महिन्याला.
मग आता ही जी गाळे पाडण्यात आली सदोतीस झिरो सात आणि आठमध्ये, त्यामध्ये तुमचा गाळा होता का?
हा गाळा होता ना इथे, पुढं काहीच नाही, त्याचा निर्णयच नाही ना काही अजून.
मग काय झालं? मग काय वाटतं पुढे ना?
आम्हाला गाळा भेटावा आमचा.
अच्छा,
हा
पुणे जे आहे फक्त गाळ्याचाच प्रश्न आहे शहरामध्ये एकटा का दुसरी आणखी प्रश्न आहेत?
भरपूर समस्या आहे ना हो.
काय प्रश्न आहे सांगा ना.
गटार साफ नाही होत, रस्ते बरोबर नाही आहे, जा यायला त्रास आहे, ट्रॅफिकची अडचण आहे.
हां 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 हां
हो, सुविधा काही नाही नगरपालिकेच्या,
म्हणजे आतापर्यंत नगरपालिकेने जे आहे सुविधा पुरवलेल्या नाही.
काही सुविधा पुरवलेल्या नाही आहे.
याच्यापूर्वीचे जे नगराध्यक्ष आहेत त्यांनी काम
त्यांनी सुविधा पुरवलेल्या आहे सर्व. बंडू पैलवानच्या अगोदर सगळ्यांनी सुविधा पुरवलेल्या आहे. बंडू पैलवान आल्यानंतर काही सुविधा झालेली नाही आहे.
म्हणजे यांनी तर डायरेक्टली त्या नगराध्यक्षांवरतीच जो आहे ताशेरे ओढलेले आहे आणि गेल्या काळामध्ये पाच वर्षाच्या काळामध्ये कामच झालं नाही आणि त्यानंतर तर नगरपालिकेचा जो आहे कालखंड संपला आणि त्यानंतर नगराध्यक्ष आणि नगरसेवकांशिवायच नगरपालिकेचा कारभार सुरू होता आणि या ठिकाणी प्रशासक हे नगरपालिकेचं कामकाज जे आहे. आपण या ठिकाणी भाजी मंडईतून बाहेर पडून मुख्य रस्त्यावरती आलेलो आहोत आणि या ठिकाणी सुद्धा आपण बघतो आहोत का छोटी छोटी दुकानं आहेत आणि ती येवलेचे नगरपालिकेचे मतदार आहेत आणि ते सुद्धा आपल्या मतदानाचा अधिकार या ठिकाणी बजावणार आहेत, परंतु ते नेमका त्यांच्या मनातला जो आहे नगराध्यक्ष कसा हवा आहे हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. मला हे सांगा, तुमचं आधी नाव सांगा.
इम्रान शेख.
किती दिवसापासून या ठिकाणी तुम्ही हातगाडी लावतात ही?
तब्बल चाळीस वर्ष झाली.
चाळीस वर्षाचे तुमचं.
म्हणजे माझं व म्हणजे वडिलोपार्जित वडिलांनी पंधरा वर्षे केली आणि मी आता स्वतः मला सव्वीसावं वर्ष.
हां, अच्छा. आता नगरपालिकेची निवडणूक होत आहे आणि त्यामुळे आता साहजिकच तुम्हाला आपला मतदानाचा अधिकार जो आहे बजावा लागणार आहे. तर नेमका तुम्हाला कसा जो आहे नगराध्यक्ष हवा आहे?
आम्हाला सर्व समाजांना बरोबर घेऊन चालणारा आणि येवले शहराची जी सामाजिक ते सौहार्दता आहे ती टिकून ठेवणारा, शिवाय गावाचा विकास करणारा आणि सर्वांगाने त्याला आर्थिक भरभराटी आणणारा असा नगराध्यक्ष आम्हाला हवा आहे.
हां हां
आणि शिवाय हे जे गोरगरीब दुकानदार आहे त्यांच्या विकासाची बी त्याला तळमळ हवी आम्हाला, की जेणेकरून आमची आयुष्याची जी धुळदाण आहे ती कुठंतरी थांबव थांबवेल तो, अशी अपेक्षा आम्हाला अपेक्षित आम्हाला नगराध्यक्ष हवा आहे.
हां हां हां. म्हणजे एकंदरीत आपण जर बघितलं तर विकासाच्या दृष्टिकोनातून अनेक विकास कामं शहरामध्ये झाली आहे. आणखी काय अपेक्षित आहे तुम्हाला?
म्हणजे जो प्रकारचा डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे शहराचा तो प्रकार नाही.
हां
आता हा तब्बल समोरचा केशवराव पटेल मार्केट आहे, हा तर अडगडीत पडलेला आहे वरचा भाग, तर याला डेव्हलप करून आज तिथं कमीत कमी दोन अडीचशे गाळे तिथं तयार होतील.
हां
ह्या प्रकारची डेव्हलपमेंट आम्हाला हवी आहे, म्हणजे जेणेकरून हे जे गोरगरीब आहे त्यांना गाळे भेटतील.
अच्छा. मला एक
त्या
याच्या व्यतिरिक्त आणखी शहरामध्ये काय समस्या आहे असं तुम्हाला वाटतं?
समस्या तर खूप आहे सर.
काय समस्या आहेत?
तर माझ्या दृष्टीने तर म्हणजे जनरल आहे ना, गटारींच्या समस्या असतात, लोकांच्या पाण्याचा प्रश्न असतो, आणखी वेगवेगळे वार्डाचे वेगवेगळे प्रश्न असतात.
हां हां.
त्यांनी
चांगलं पाणी येतं का तुम्हाला? स्वच्छ पाणी येतं?
हो आम्हाला येतं सर.
अच्छा. गटारीची सफाई होते तुमची?
हो ते बी.
ते बी होते. मग आता तिकडं समस्या राहिली.
नाही नाही मी संपूर्ण गावाचं म्हणतोय, म्हणजे आमच्या भागात आहे तर दुसऱ्या भागात असेलच असं नाही ना.
अच्छा. हां
काय भागात आहे, काय भागात नाही आहे.
प्रत्येक भागाचे वेगवेगळे प्रश्न आहे.
हां.
मग प्रत्येक काही भागात रस्ते नाही आहे, काही भागात पाण्याचा प्रॉब्लेम आहे, काही दूषित पाणी येतो, तर त्यांनी अख्ख्या गावाचा वि विकास साधताना म्हणजे या गोष्टींकडे लक्ष द्यायला पाहिजे असं आमचं अप अपेक्षित आहे नगराध्यक्ष.
म्हणजे शहराचा सर्वांगीण विकास साधणारा आणि सर्व समाज घटकाला सोबत घेऊन चालणारा या ठिकाणी त्यांना नगराध्यक्ष हवा आहे. आणि या ठिकाणी जे आहे आमचे एक मतदार आहेत, ते ठिकाणी या ठिकाणी दुकान लावून बसलेले आहेत, त्यांच्यासुद्धा आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. मला सांगा भाऊ, कसा पाहिजे नगराध्यक्ष आपल्याला?
शहराचा विकास करणारा आणि प्रगती करणारा नगराध्यक्ष झाला पाहिजे.
मंडीला लागून अगदी त्याच्या शेजारी त्या ठिकाणी अरिहंत ज्यूस कॉर्नर आहे आणि हे जे ज्यूस कॉर्नर आहे अत्यंत फेमस आहे. शहरामध्ये अनेक नामांकित लोक या ठिकाणी संध्याकाळी मी बघत असतो तर ज्यूस घेण्यासाठी सुद्धा येत असतात.
आणि त्यांचे जे मालक आहे ते या ठिकाणी आपल्या शहरातील मतदार आहे. त्यांच्या आपण प्रामुख्याने जे आहे प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत का त्यांना नेमका या शहराचा जो नगराध्यक्ष आहे तो कसा हवा आहे. मला हे सांगा, काय वाटतं तुम्हाला, आता एक महिन्यानंतर नगरपालिकेची निवडणूक होत आहे आणि त्यामुळे आता रणधुमाळी जी आहे नगरपालिकेची सुरू झालेली आहे निवडणुकीची, आणि त्यामुळे नेमका तुमच्या मनातला नगराध्यक्ष कसा हवा आहे ते तुम्हाला सांगा, आम्हाला सांगा.
नमस्कार, मी गौतम बाफना. एक सर्वसामान्य माणूस म्हणून एक अपेक्षित आहे मला का नगराध्यक्ष हा लवकरात लवकर भेटणारा मिळावा, त्याच्यासाठी अपॉइंटमेंटची गरज नसावी. बस ज्याच्याकडे आम्ही अधिकाऱ्यांना जाऊ शकतो किंवा तो आमचं म्हणणं ऐकून घेईल असं ह्या पद्धतीचं पाहिजे. असा सर्वसाधारण व जेणेकरून तो आमच्यासाठी वेळ देऊ शकतो, आमच्या काही अडीअडचणी असेल तर आमच्यासाठी वरती जी प्रोसेस असेल त्या प्रोसेसने भांडू शकतो व न्याय देऊ शकतो.
आणखी काय अपेक्षित आहे त्याच्याकडनं तुम्हाला? शहरामध्ये जे आहे भविष्यामध्ये काय कामं होईल झाली पाहिजे किंवा याआधी जी अनेक कामं झालेली आहेत काय राहिलेली असतील
येवल्यामध्ये पाणी हे तीन ते चार दिवसाआड पाणी येते, पण नळपट्टी ही पूर्ण वर्षाची आकारली जाते व त्यासाठी मला असं वाटतं का जो भावी नगराध्यक्ष होईल त्यांनी पाणी साठवण्यास साठवण वाढवण्यासाठी तलावाची रुंदी वाढवली पाहिजे किंवा नवीन काही उपाययोजना केली पाहिजे. कारण दिवसेंदिवस कॉलनी हा प्रभाग वाढतो आहे, जनसंख्या वाढती आहे, घरांचे प्रमाण वाढत आहे, पब्लिक वाढते आणि पाणी तेवढंच आहे. तर जेणेकरून पाणी वाढलं तर जेणेकरून ते चार दिवसाचं दोन दिवसावर एक दिवसावर येऊ शकतो पाणी.
आहेत आणि त्यांच्यासुद्धा प्रामुख्याने समस्या आहेत. वाढलेले दुकानांची गाळ्यांची भाडे असतील, त्यानंतर पाणीपट्टी असेल आणि घरपट्टी असेल, ही हा सुद्धा येवला शहराचा प्रमुख प्रश्न आहे. त्या ठिकाणी दुकानदार आहेत, त्यांची बॅगची या ठिकाणी दुकान आहे. आपलं मतदान आहे येवल्यामध्ये.
हं.
अच्छा, काय नाव आहे तुमचं?
जयेश रामदास निरगुडे.
जोरात बोला ना.
<clears throat> Jayesh Ramdas Nirgude.
अच्छा, काय वाटतं तुमच्या मनामध्ये आपल्या शहराला कसा नगराध्यक्ष हवा आहे?
सर्वांचा विकास करणारा, सगळ्यांना एक एकत्रित व्यवस्थित ठेवणारा, पूर्ण बुवा पूर्ण शहराकडे लक्ष देणारे असे नगराध्यक्ष पाहिजे. पूर्ण शहराकडे बुवा आपले वार्ड आहे किंवा आपलं हाच एरिया आहे किंवा आपलेच हे समाज आहे असं नाही, पूर्ण शहराकडं लक्ष देऊन सगळ्यांचा विकास करणारा असा नगराध्यक्ष पाहिजे.
अच्छा, काय अपेक्षित आहे तुम्हाला भविष्यामध्ये, त्यांनी काय काय केलं पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
आता तर ब तसे तर विकास कामं भरपूर झालेले आहे येवल्यामध्ये.
हां,
आता जे राहिलेले ते का रस्ते, पाण्याचे प्रश्न हे करावं आता, बाकी काय.
अच्छा,
पाण्याचा प्रश्न आहे, रस्ते, स्वच्छता आहे, ते बाकीचे विकास कामं भरपूर झालेले आहे.
म्हणजे तो नगराध्यक्ष कोणत्याही समाजाचा असेल, मात्र त्याने येवले शहरातील सर्व समाज घटकांना एकत्रित ठेवून या ठिकाणी शहराचा विकास साधला पाहिजे, अशाच प्रकारची प्रतिक्रिया या ठिकाणी सर्वसामान्य जनतेतून उमटत आहे.
लक्ष सगळ्यांकडे लक्ष द्यायला पाहिजे.
त्याचप्रकारे त्याने या शहराचा देशा म्हणजे या शहराचा विकास केला पाहिजे, मग ते रस्ते असतील, पाणी असेल, त्याचबरोबर गटारीची साफ स्वच्छ स्वच्छता असेल आणि त्याचबरोबर स्थानिक जी छोटी मोठी जी व्यापारी आहे त्यांचासुद्धा प्रश्न या ठिकाणी प्रामुख्याने सोडवणारा असा नगराध्यक्षांना हवा आहे. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी हुसेन शेखसह अय्यूब शहा, येवला.